आम्हाला तारीख द्या. ऐका का बाबासाहेब, आम्हाला तारीख द्या. कोणती तारीखला तुम्ही चौकीला येणार तेव्हा
हा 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 चालेल, उपोषणाला चला.
उद्या
चला, गाड्या गाड्या बंद.
आम्हाला लेटर दिलेला आहे.
सत्तावीस तारखेचं लेटर आहे, तुम्ही म्हणे टीमच नाही भेटली.
टीम भेटली नाही, टीम ऍडजस्ट नाही. कालावधी जातो. तुम्ही असं म्हणा आज आले आमच्या आज गुन्हा दाखल करा, असं नाही होणार. मी काय कोणी आला तरी होणार नाही. चौकशी आहे, यांच्यावर गुन्हा दाखल केला फौजींवर, गुन्हा दाखल करण्यामागे काहीतरी कागदपत्र पाहिजे ना फौजी विरुद्ध, तर मी त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करू शकतो. अर्जदार म्हणा, सॉरी, तो जो कोणी जो आहे ज्याला तुम्ही नाव टाकले ती व्यक्ती आहे, ग्रामसेवक राहो, तत्कालीन कोणी पदाधिकारी, सरपंच राहो, कोणी करा, आपल्याला ते पुरावा का त्यांच्यावर डायरेक्ट गुन्हा दाखल करणार. आणि तुम्ही जरी तक्रार केली तक्रार दोन मिनिटं बशी आहे.
हा, एक मिनिट,
तुम्ही काय बसा पहिले.
आम्हाला तारीख द्या, चौकीची तारीख द्या आम्हाला.
हो बेबीना तू पट्टा
लोकांना शौचालय द्यायचा होता. मग तुला काय होणार स्वराज्य न्यूज?
माझे नाव सुनील रामदास कोळी, शेवाळे गावातील ग्रामस्थ. आमचा तक्रारी अर्ज असा होता, सुनील रामदास कोळी व एकनाथ ढबा कोळी दोघांनी आम्ही अर्ज कलेक्टर साहेबांना दिला अकरा दोनला. तरी आम्हाला नोटीसद्वारे पंचायत समिती यांचं लेटर आलं मला की सत्तावीस तारखेला आपण गावातील शौचालयाची चौकशी करू असं. आज विस्तार अधिकारी कपिल वाघ म्हणून आले आहेत, त्यांनी अजून दोन दिवस मागितले, एक तारखेला ते चौकशी करणार आहेत. तरी आता एक तारखेला घरोघरी जाऊन संडास आम्ही पूर्ण चेक करू आणि असे कोणतीही एखादा अधिकारी असेल त्यांनी संडास मला दाखवून द्यायचा. आम्ही ग्रामस्थ एक लाख रुपये त्याला इनाम देणार बांधलेले आणि चालू हालतमध्ये दाखवा बस.
काय अर्ज काय केला होता तुम्ही? अर्ज तुमची मागणी काय अर्जामध्ये?
अर्ज असा आहे, आता पाच लोकांच्या नावावर एवढी एवढी रक्कम काढलेली आहे.
लाख रुपये असं
नाही ना, थांबा.
बोला.
आता हे पाच लोक यांच्या नावावर एवढी रक्कम निघालेली. वास्तविक जर नियमाला जर नियम बारा हजाराच्या वरती एक रुपयासुद्धा कोणी देऊ शकत नाही शासनाचे पैसे, पण एवढे दहा लाख छप्पन हजार भूषण धर्मा गिरासे, प्रकाश शिवाजी माले अठरा लाख सोळा हजार, सुमित दिलीप देशमुख दोन लाख शहात्तर हजार, दिनेश विजयसिंग गिरासे आठ लाख चौवेचाळीस हजार, रमेश गंगाधर सोनजी तीन लाख ऐंशी हजार, हे एवढे म्हणजे टोटल चाळीस लाख वीस हजार एवढाच घोड आहे संडासाचा शौचालयाचा. आणि कामही केलेलं नाही, पैसे का मात्र काढून घेतले पण कामं केलेलं नाहीत गावात. म्हणजे ग्रामस्थांना काहींना माहितीसुद्धा नाही आहे की आमचा शौचालय आहे असं. आता यादी बघितल्यावर बघता अरे माझे पण पैसे, माझं पण नाव आहे असं, म्हणजे एवढा घोळ चालला आहे.
आणि पैसे पण भेटले नाही त्यांना आणि संडास पण बांधलेलं नाही.
तुमची मागणी काय आता?
चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, एवढीच मागणी आहे आमची ग्रामस्थ. चौकशी करा, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा आणि जी शासनाची रक्कम त्यांनी काढलेली आहे ती रिकव्हरी करा, ही आमची मागणी आहे. जर नाही झाली तर आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषणाला बसणार आहोत. आमची
व आज ग्रामपंचायत शेवाळे तालुका शिंदखेडा येथे तक्रारी अर्जदार एकनाथ डबा कोळी आणि सुनील रामदास कोळी यांनी ग्रामपंचायत शेवाळे येथे सन दोन हजार सतरा पासून पुढे जो काही वैयक्तिक शौचालय बांधकाम अनुदान प्रतिलाभार्थी बारा हजार याचा जो काही शासनाने ग्रामपंचायतीला अनुदान वर्ग केलं होतं, त्या अनुदान संबंधित जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांपर्यंत ते अनुदान पोहोचलेलं नाही अथवा लाभार्थ्यांचं शौचालयाचं बांधकाम झालेलं नाही. यामुळे हे दोन अर्जदार आणि यांच्यासोबत गावातील इतर आणखी ग्रामस्थ यांनी तक्रार अर्ज दिला आहे. त्या तक्रार अर्जाच्या हिशोबानं चौकशी कामी आज सत्तावीस फेब्रुवारी आपण अर्जदार यांना आणि ग्रामपंचायतला पत्र दिलेलं होतं. तर आज फक्त इथं आल्यानंतर मी यांना सांगितलं की ग्रामपंचायत दप्तराची बुवा आपण पहिले चौकशी करून घेऊ आणि हे जेवढा खर्च ज्यांनी काही कॉन व्यक्तींचे नावं दिली, ज्यांच्या नावे हा पैसा ग्रामपंचायतने त्यावेळेस खर्च केला आहे किंवा त्यांच्या नावाने पैसा दिलेला आहे, तर या संदर्भात ग्रामपंचायत दप्तरी काय नोंदी आहेत याचा आपल्याला आज प्राथमिक स्वरूपात चौकशी करून ती जी काही यादी तयार होईल त्या यादीप्रमाणे किती लाभार्थींचे नावं आले तर त्या लाभार्थ्यांना त्यांच्या शौचालयाला आपल्याला चार दोन तर तीन तर चार टीम तयार करून त्या ज्यांचे शौचालयाचे लाभ दिलेले दाखवले ग्रामपंचायतने त्यांच्या प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्यांच्याकडे शौचालय आहे किंवा नाही याचा आपल्याला स्थळ पाहणी करून घ्यायची आणि ते सर्व ही चौकशी आणि ही चौकशीसुद्धा अर्जदार जे आहेत त्यांच्या समक्षच होईल, ग्रामपंचायतची पण टीम राहील. तर ही सर्व चौकशी झाल्यावर याच्यामध्ये काय वस्तुस्थिती किंवा वस्तुनिष्ठ मुद्दे निघतात की जेणेकरून पंचायतला एवढा पैसा दिला, एवढा खर्च केला, त्याच्यामध्ये एवढी पूर्तता किंवा एवढी अपूर्तता, एवढे शौचालय बांधले किंवा लाभार्थ्यांचं काय, गावातील ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे ते आता यांनी आपल्याला आज चौकशी दरम्यान इथं जे लोक उपस्थित त्यांनी सांगितलंच आहे. फक्त यांच्या सगळ्यांच्या समक्ष तिची चौकशी होईल, ती निष्पक्षपाती होईल आणि तिच्याप्रमाणे जो काही अहवाल तयार होईल तो आपण वरिष्ठ कार्यालयाला सादर करू. त्याच्याप्रमाणे संबंधित जे जबाबदार राहतील त्यांच्यावर पुढील कायद्याने जी काही कारवाई उचित कारवाई असेल ती त्यांच्यावर होईल. एवढंच मी आज या स चौकशी निमित्ताने सांगू शकतो.
देवीदास नारायण मोरे, शेवाळे गावचा रहिवासी पण आहे आणि माजी ग्रामपंचायत सदस्य पण आहे. स्वच्छ भारत मिशनच्या बाबतीत गावातील ग्रामस्थांनी तक्रारी केल्या होत्या. जिल्हा परिषद, पंचायत समिती, पार मुख्यमंत्री साहेबांपर्यंत त्यांनी निवेदनद्वारे मागणी केली होती. स्वच्छ भारतमध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, जो काही पैसा लोकांनी काढून घेतलेला आहे, त्याच्या बाबतीत चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी होती. आज चौकशी दरम्यान मी देखील इथं त्यांच्यासोबत उपस्थित आहे. एवढं बोलून थांबतो.
अशोक निकम, शेवाळे गावाचा मी रहिवासी आहे. तर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जे काही लोकांना लाभार्थ्यांना जे बारा हजार रुपये पैसे भेटलेले होते ते लोकांना पैसे भेटलेले नाही आहे. कारण की एका व्यक्तीच्या नावाने चार चार पाच पाच संडास जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले होते तर ते पैसे खाऊन गेलेले आहेत. लोकांची तळमळ एकच आहे की आमचा गावाचा विकास कसा होईल आणि लाभार्थ्यांना पैसा कसा भेटेल. आतापर्यंत लाभार्थ्यापर्यंत पैसा गेलेला नाही आहे, त्यांच्या खिशात पोचलेला नाही आहे. सगळेच पैसे आणि शेवाळ्या गावात जास्त करून भ्रष्टाचार जास्त प्रमाणात झालेला आहे. गावाचा विकास होत नाही आहे. पंधरा वर्ष असं वाटतं की पंधरा वर्ष आमचं गाव शेवाळे गाव हे मागं फेकले गेलेले आहे. गावोगावी बघतो आम्ही की गावाचा विकास होतो आहे. कुठलाच निधी जे पण निधी वरून आलेला आहे गावाला एकही निधी ग्रामपंचायतला भेटलेला नाही आहे. ग्रामपंचायतमध्ये जे जे काही सदस्य सभासद वगैरे जे असतील त्यांनी कुठलंच काम केलेलं नाही आहे. उदाहरणार्थ काका सरजवळ इथं संडास हे लेडीजसाठी शौचालय बांधले गेलेले आहेत, तो तिथं शौचालयाचं काम पण झालेलं नाही आहे. तीन लाख रुपये तिथलेही खाऊन गेलेले आहेत. त्यांनी दाखवलेलं आहे नि निदर्शनमध्ये की कागदावरती पण तीन लाख रुपये दाखवलेले आहे. आणि तिथं जर ऑन the spot बघणार तुम्ही तिथं तीन लाख रुपयाचा संडास तुम्हाला पाहायला भेटणार नाही. आणि त्याच्यानंतर उदाहरणार्थ बसस्टँड म्हटलेलं आहे, बसस्टँडजवळ मुतारी म्हटलेली आहे. मुतारी जर तुम्ही जर तिथे लाईव्ह जर बघणार तर तिथं मुतारीसुद्धा बांधली गेलेली नाही आहे. बसस्टँड आमच्या गावाला बसस्टँडसुद्धा नाही आहे. लेडीजसाठी बसायला उठायला जागा नाही आहे, कुठलीच सुविधा नाही आहे. ते हे लाभार्थ्यांचा खूप काहीतरी नुकसान होत आहे गावामध्ये आणि जी जनता आहे त्यांचं पण खूप मोठं नुकसान होत आहे. काहीतरी प्रशासनाने दखल घ्यावी. नाही जर प्रशासनाने दखल घेतली, जेवढे पण आम्ही ग्रामस्थ आहोत शेवाळ्या गावामधील सगळे लोक आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन उपोषण करू ही नम्र विनंती करतो. प्रशासनाने थोडं लक्ष द्यावं आमच्या गावावरती ही नम्र विनंती.